जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून. निवडणुकीतील आश्वासनानुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार? माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचा राज्य सरकारला सवाल. गडचिरोली शहरातील सर्किट हाऊसमध्ये आज दिनांक 29 जुलै रोजी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेदरम्यान महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री अनिलजी देशमुख, माजी मंत्री राजेंद्र शिंगणे, गडचिरोली राष्ट्रवादी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्र पवार गट अतुलभाऊ गन्यारपवार त्यांच्यासोबत अनेक मान्यवर या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. पत्रकार परिषदेदरम्यान माजी गृहमंत्री अनिलजी देशमुख यांनी सरकारला थेट सवालच केला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी व शेतकरी आत्महत्या कधी थांबणार? धान खरेदी आणि त्याचं बोनस वितरण कधी होणार? आवश्यक खताचा तुटवडा व लिंकिंगबाबत सरकार कधी बोलणार? लाडक्या बहिणीला 2100 रुपये सरकार कधी देणार? राज्यात कायदा व सुव्यवस्था अजूनच बिघडली आहे, याच्यावर नियंत्रण कधी आणणार? कंत्राटदाराचे 90,000 कोटी अजूनही सरकारकडे बाकी आहेत, ते सरकार कधी देणार? आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट हे मंडल यात्रेचे आयोजन करण्यात येत असल्याची सुद्धा यावेळी माहिती त्यांनी दिली आहे. यामध्ये त्यांनी विशेष करून 2024च्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी राज्यात सत्ता येताच शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करून सातबारा कोरा करणार असा प्रचार सभेत जाहीर आश्वासन दिले होते, परंतु अद्यापही कर्जमाफी करण्यात आली नाही. धान खरेदी संदर्भात सुद्धा राज्य सरकार उदासीन आहे. धानाचा बोनस देण्यासाठी टाळाटाळ करीत आहे. आवश्यक असलेली खते उपलब्ध नसल्याने कंपनी लिंकिंग करून खताची विक्री करत आहे. राज्यात विशेषतः विदर्भात कर्जबाजारीपणामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करत आहेत. लाडक्या बहिणीचे 2100 रुपये करणार होते, त्यावर राज्य सरकार उत्तर द्यायला तयार नाही. राज्यात महिलांवर होणाऱ्या अत्याचारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाले आहेत. राज्यात विविध विकास कामे करणाऱ्या कंत्राटदाराचे बिल मागील एक वर्षापासून थकीत आहे, परंतु या गंभीर विषयाकडे राज्य सरकारचे कोणतेही लक्ष नसून सत्तेतील मंत्री, आमदार यांची गुंडगिरी सर्रासपणे सुरू असल्याचा आरोपच महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री अनिलजी देशमुख यांनी या पत्रकार परिषदेदरम्यान केला आहे.
सर्वप्रथम आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करत असताना ज्या पद्धतीची आज शेतकऱ्यांची परिस्थिती आहे, आपल्याला माहीत आहे की आज शेतकऱ्यांचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी. विधानसभेची जेव्हा निवडणूक चालू होती, त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आता जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस, हे त्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये जाहीररित्या सांगत होते की आम्ही आमचं सरकार आलं की आम्ही कर्जमाफी करू, कर्जमाफी करू, कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करू. पण आता नंतर विधानसभेनंतर त्यांचं सरकार आलं, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, पण 9 महिने झाले सातत्याने आम्ही मागणी करतोय, शेतकरी मागणी करतोय की आपण जे आश्वासन 9 महिन्यापूर्वी दिलं होतं ते लवकरात लवकर पूर्ण करावं. पण त्याच्यावर सरकार एक शब्दही बोलायला त्या निमित्तानं तयार नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा कर्जमाफीचं जे आश्वासन दिलं ते लवकरात लवकर राज्य शासनाने पूर्ण केलं पाहिजे, कारण की आता स्वतः देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांनी त्या पद्धतीचा निर्णय घ्यावा. आपला संपूर्ण चंद्रपूर जिल्हा, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या संपूर्ण भागामध्ये मोठ्या प्रमाणात धान खरेदी होते. आपल्या भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात धानाचं पीक घेतलं जातं आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे की धानाचा जो आधारभूत किंमत आहे मग 2369 70 रुपये जे आहे, त्याच्यावर इतकी आधारभूत किंमत असताना आपल्याला धानाला काय भाव मिळतो याची सुद्धा आपल्याला कल्पना आहे. आणि म्हणून धानाला जेव्हा धान निघेल तेव्हा व्यवस्थित त्याला भाव मिळावा, आधारभूत जी किंमत आहे तो आधारभूत त्यांना मिळाली पाहिजे. त्याचबरोबर बोनस जो आहे, राज्य शासनाने 25 मार्चला GR काढून जाहीर केलं होतं. 25 मार्च 2025ला GR काढला होता की आम्ही नोंदणी ज्यांनी ज्यांनी नोंदणी केली त्यांना आम्ही बोनस देऊ. पण आता राज्य शासन फक्त शासकीय केंद्रावर ज्यांनी धान विकला त्यांना फक्त बोनस त्या निमित्तानं देण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. तो सुद्धा जवळजवळ 20% बोनस फक्त मिळाला आहे. 80% बोनस धान उत्पादक शेतकऱ्यांना अजून मिळाला नाही. त्या बाबतीत सुद्धा राज्य शासनाने लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे. दुसरं, आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्ती आज जर तुटवडा असेल तो आहे खताचा. युरिया आणि DAPचा प्रचंड तुटवडा आहे. म्हणजे गेल्या अनेक वर्षामध्ये ज्या अशा पद्धतीचा तुटवडा नव्हता त्या पद्धतीचा तुटवडा यावेळेस खताचा आहे. आमचे अध्यक्ष अतुल गण्याल पवार, आमचे बाकी सर्व मंडळी ते मला त्यांनी माहिती दिली की DAP आणि युरियाचा प्रचंड तुटवडा आहे. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आणि अशा वेळेस आमच्या शेतकऱ्यांना जे DAP आणि युरिया त्यांनी मुबलक प्रमाणात उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे आणि त्या बाबतीत सुद्धा राज्य शासनाने निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. लाडली बहिणीच्या बाबतीत आपल्या सर्वांना कल्पना आहे की कशा पद्धतीनं विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस लाडल्या बहिणीचा त्यांना मानधन देऊन त्यांचा मताचा फायदा घेतला. पण आता जवळजवळ मोठ्या प्रमाणात आता लाडल्या बहिणीला अनेक निकष लावून त्यांचे नावं कमी करण्याचं काम सुद्धा मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि जे 2100 रुपये जे जाहीर केले होते, जे 2100 रुपये जे निवडणुकीच्या पहिले आश्वासन दिलं होतं ते सुद्धा आमच्या लाडल्या बहिणीला दिले पाहिजे. आणि या लाडल्या बहिणीच्या याच्यामध्ये जे 14,000 पुरुष आणि काही महिला कर्मचारी, शासकीय महिला कर्मचाऱ्यांना सुद्धा लाडल्या बहिणीचा जो निवडणुकीच्या घाईगर्दीमध्ये त्यांना सुद्धा लाभ त्यावेळेस दिला होता, त्यांच्याकडनं सुद्धा हे पैसे त्यानिमित्तानं वसूल केले पाहिजे. याबद्दल त्यांच्याकडनं सुद्धा हे पैसे वसूल केले पाहिजे अशी सुद्धा आमची मागणी आहे. असं आहे की मोठ्या प्रमाणात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न त्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. मोठ्या प्रमाणात खून होतात, बलात्कार होतात, महिलांवर अत्याचार होतात, पोलिसांवर सुद्धा मोठ्या प्रमाणात हल्ले झालेले आहेत. आपल्याला माहीत असेल आपल्या बाजूच्या जिल्ह्यामध्ये पोलिसावर हल्ला होऊन तिथे पोलिसाचा मृत्यू झाला चंद्रपूरमध्ये. अमरावती जिल्ह्यात सुद्धा पोलिसावर हल्ले होऊन त्याचा तिथं मृत्यू झाला. म्हणजे ज्या पोलिसाचा वचक असायला पाहिजे त्याच पोलिसांवर त्या निमित्तानं हल्ले होत आहेत.
आणि त्यांचा खून करण्यात येतो. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट त्या निमित्तानं आहे आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्था सुद्धा संपूर्ण आपल्या महाराष्ट्रात सुधारली पाहिजे. महिलांवर अत्याचार जे आहेत, मोठ्या प्रमाणात महिलांवर अत्याचार होतात आणि त्या बाबतीत सुद्धा मी जेव्हा राज्याचा गृहमंत्री होतो त्यावेळेस, मी गृहमंत्री असताना त्यावेळेस आम्ही महिलांवर ज्या पद्धतीने अत्याचार होतात, बलात्काराचे प्रकार होतात, त्यासाठी मी गृहमंत्री असताना सर्वपक्षीय आमदारांची एक समिती केली होती. त्या समितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार, शिवसेना, राष्ट्रवादी या सर्व पक्षाचे आमदार, जवळजवळ 21 आमदारांची समिती केली होती आणि त्या माध्यमातून आम्ही एक शक्ती कायदा याचं प्रारूप तयार केलं होतं की ज्या शक्ती कायद्याच्या प्रारूपामध्ये आम्ही त्याचा उल्लेख केला होता की एखाद्या महिलेवर जर अत्याचार झाला, एखाद्या महिलेवर कुठे अत्याचार झाला तर त्याची लवकरात लवकर चौकशी होऊन 21 दिवसाच्या आतमध्ये चार्जशीट दाखल झाली पाहिजे आणि सर्व जर त्याच्या बाबतीत जर पुरावे मिळाले, त्या जो कोणी असा अत्याचार करेल त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे, अशा पद्धतीचं प्रावधान त्या शक्ती कायद्यामध्ये होतं. आणि हा शक्ती कायदा महाराष्ट्र शासनाने विधानसभेमध्ये पास केला. या शक्ती कायदा महाराष्ट्रामध्ये विधान परिषदमध्ये पास झाला आणि हा शक्ती कायदा मी अंतिम मंजुरीसाठी केंद्राकडे 4.5 वर्षापूर्वी पाठवला. पण केंद्र शासनाने याच्या बाबतीत काही त्याला मंजुरी दिली नाही आणि आता मधल्या काळामध्ये 1-1.5 महिन्यापूर्वी त्यांनी केंद्र शासनाने हा कायदा वापस पाठवून त्यामध्ये काही सुधारणा करण्यासाठी सांगितलं. पण 3-4 वर्षापासून तो कायदा केंद्राकडे मंजुरीसाठी पडलेला होता, प्रलंबित पडला होता. आणि इतका महत्त्वाचा कायदा 3-3, 4-4 वर्ष जर केंद्राकडे प्रलंबित राहत असेल तर जे आता सरकार राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं इकडेही सरकार आहे, तिकडेही सरकार आहे, इथल्या नेत्यांनी या शक्ती कायद्यासाठी जर पाठपुरावा केला असता तर त्याला लवकरात लवकर केंद्राकडनं मंजुरी मिळू शकली असती. आणि एक प्रकारचा वचक अशा पद्धतीनं ज्या महिलांवर आमच्या अत्याचार होतात, बलात्काराच्या घटना घडतात, त्यावर एक चांगल्या पद्धतीनं वचक त्या निमित्तानं निर्माण करता आला असता. त्या बाबतीत सुद्धा लवकरात लवकर राज्य शासनाने पावलं उचलावी अशी सुद्धा आमची मागणी आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जे कंत्राटदार आहे त्यांचे 90,000 कोटी रुपये राज्य शासनाला देणं आहे. आता कंत्राटदार आत्महत्या करताय. आता कालच काही दिवसापूर्वी, 3-4 दिवसापूर्वी साताऱ्यामध्ये एका कंत्राटदारांनी आत्महत्या केली, कारण की त्याचं राज्य शासनाने पैसे मिळेल त्याचं बिल दिलं नाही. त्याच्यामुळे याच्या बाबतीत सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे नुकताच जो जनसुरक्षा कायदा जो विधानसभेमध्ये पाशवी बहुमताच्या जोरावर जो मंजूर केला, आपल्याला हा जिल्हा नक्षलवादाच्या बाबतीत आपल्या सर्वांना कल्पना आहे, पण आता शहरी नक्षलवाद हा विषय आणून हा जो जनसुरक्षा कायदा वसूल केला की जो कोणी शासनाच्या विरुद्ध आवाज उठवेल, जो कोणी शासनाच्या विरोधात बोलेल, तो शेतकरी असो, कामगार असो, विद्यार्थी असो, पत्रकार असो, या जो कोणी पत्रकार शासनाच्या विरुद्ध त्यानिमित्तानं लिखाण करेल, अशा पद्धतीनं शहरी नक्षलवादाच्या नावाखाली हा जनसुरक्षा कायदा त्यानिमित्तानं मंजूर करण्याचा प्रयत्न त्यानिमित्तानं राज्य शासनाचा आहे. याला सुद्धा विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणात विरोध झाला, पण पाशवी बहुमताच्या जोरावर हा कायदा त्यानिमित्तानं मंजूर केलेला आहे. त्याच्यामुळे या कायद्याच्या आड त्यानिमित्तानं शासनाच्या विरोधात बोलणाऱ्या विरुद्ध त्यानिमित्तानं कारवाई होऊ शकते, अशा पद्धतीचा हा कायदा त्यानिमित्तानं आहे. आपल्याला माहीत आहे की संपूर्ण देशामध्ये ईडी कायद्याच्या बाबतीत फार मोठ्या प्रमाणात देशामध्ये चर्चा चालू आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो, या जनसुरक्षा कायद्याच्या पार्श्वभूमीवर आपल्याला सांगतो की ईडी जो कायदा आहे, युनायटेड नेशनमध्ये 1991मध्ये, युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनमध्ये 1991मध्ये जे युनायटेड नेशनचे सगळे जे मेंबर होते, सर्व देश जे त्याचे मेंबर होते, त्यांनी जगामध्ये जर दहशतवाद जर आपल्याला थांबवायचा असेल, जगामध्ये जर आपल्याला दहशतवाद थांबवायचा असेल तर जे ड्रग्सचं प्रमाण आहे किंवा ते ओपियमचं प्रमाण जे आहे ते संपूर्ण जगामध्ये हा मोठा व्यवसाय आहे, तो व्यवसाय कमी केला पाहिजे, कारण की याचा पैसा दहशतवादासाठी वापरला जातो. त्याच्यामुळे सर्व देशांनी ईडीचा कायदा लागू करावा असं 1991मध्ये UNOमध्ये ठरलं होतं. आपल्या देशामध्ये हा कायदा 2004मध्ये चिदंबरम साहेबांनी लागू केला. ते काँग्रेसचे तेव्हा मंत्री होते, फायनान्स मिनिस्टर होते. या कायद्याचा उद्देश असा होता की दहशतवाद थांबला पाहिजे. पण हा संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण जगामध्ये हा कायदा, ईडीचा कायदा हा दहशतवाद थांबवण्यासाठी वापरला जातो. पण आपल्या देशामध्ये, आपल्या भारतामध्ये हा ईडीचा कायदा जो आहे तो 2004मध्ये लागू झाला. या ईडीचा कायद्याचा वापर राजकीय बदला घेण्यासाठी त्यांना संपूर्ण आपल्या देशामध्ये वापरला जातो. आणि याच्यासाठीच मधल्या काही 4-5 दिवसापूर्वीच आपल्या सुप्रीम कोर्टचे चीफ जस्टिस भूषणजी गवई हे आपले CJI म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहे, त्यांनी कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्याच्या पत्नीच्या केसमध्ये निकाल देताना या गोष्टीचा उल्लेख केला की भारतामध्ये ईडीची कारवाई ही राजकीय हेतूने प्रेरित होऊन केली जाते. ईडीची कारवाई ही राजकीय हेतूने प्रेरित होऊन केली जाते. ईडीचा राजकीय वापर आपल्या भारतामध्ये होतो आहे. आणि त्याच्यापुढे त्यांनी हेही सांगितलं की राजकीय पक्षाला राजकीय लढाई प्रत्येक आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये लढू द्या, पण ईडीचा वापर ईडीचा स्वतःच्या तुम्ही स्वतःचा म्हणजे ईडी स्वतःचा राजकीय वापर का करू घेत आहे, ईडी ही स्वतःचा राजकीय वापर का करू देत आहे, या बाबतीत सुद्धा त्यांनी प्रश्न उपस्थित केला. आणि त्याच्यापुढे भूषणजी गवई यांनी बोलताना सांगितलं की महाराष्ट्रामध्ये ईडीच्या बाबतीत काय झालं याची मला सर्व कल्पना आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये ईडीच्या बाबतीत ज्या पद्धतीचं झालं याची मला सर्व कल्पना आहे. आता जसं महाराष्ट्रामध्ये घडलं तसं संपूर्ण देशामध्ये तुम्ही त्या पद्धतीचं घडू नका, नाही तर आम्हाला तुमच्या विरुद्ध तोंड उघडावं लागेल आणि तुमच्यावर कारवाई करावं लागेल, अशा पद्धतीचं चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांनी आपल्या एका जजमेंट देताना वक्तव्य केलं आणि त्यांनी महाराष्ट्राचा खास करून ईडीच्या बाबतीत उल्लेख केला. हे सांगण्याचा उद्देश माझा हाच आहे की ईडीचा मी तुम्हाला सांगितलं याचा उद्देश वेगळा होता, दहशतवाद संपवायचा, वापर होतोय राजकीय विरोधकाच्या विरुद्ध. तसंच जनसुरक्षा कायद्याच्या बाबतीत सुद्धा शहरी नक्षलवाद संपवायचा उद्देश दाखवून पुढे शेतकरी, विद्यार्थी, कामगार, तुम्ही पत्रकार, कोणी विरोधात लिहिलं सरकारचे, त्याच्या विरुद्ध असा त्याचा वापर होऊ शकतो. हे ईडीचं ज्वलंत उदाहरण त्या निमित्तानं आहे. त्याच्यामुळे जनसुरक्षाच्या बाबतीत सुद्धा ही गोष्ट लक्षात त्या निमित्तानं मी इथे आणून देतो. त्याचबरोबर आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून एक विषय राहिला गोसीखुर्दचा. गोसीखुर्दचं मधल्या काळामध्ये जे या मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यानंतर जे शेतीचं नुकसान झालं त्याच्या बाबतीत अजून सर्वे
सर्वे करून पंचनामे पण
सर्वे झाले, पंचनामे झाले,
पंचनामे झालेले नाही आणि मदत पंचनामे झालेले नाही.
सर्वे झाले नाही आणि पंचनामे झाले नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर गोसीखुर्दचे सर्वे होऊन पंचनामे व्हावे आणि त्यांना शेतकऱ्यांना जे पंचनाम्यामध्ये यांचे नावे त्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून मदत व्हावी अशी सुद्धा आमच्या सर्व सहकाऱ्यांची त्या निमित्ताने इथे मागणी आहे. आणि हे जे प्रश्न आहे आता काय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तुमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, हे काही प्रश्न सोडवायला काही मुख्यमंत्र्याला काही जास्ती वेळ लागू शकत नाही, तर त्यांनी त्या पद्धतीनं अवश्य याच्यामध्ये लक्ष घालून या प्रश्नाच्या बाबतीत याची सोडवणूक करावी अशी आमच्या सर्वांतर्फे या ठिकाणी मी मागणी करतो. आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून 9 ऑगस्ट, आपल्याला माहीत आहे क्रांती दिवस आहे आणि या 9 ऑगस्टच्या दिवशी आम्ही मंडल यात्रेचं आयोजन त्या निमित्तानं केलेलं आहे. मंडल यात्रेला हिरवी झेंडी दाखवण्यासाठी 9 ऑक्टोबरला, सॉरी, 9 ऑगस्टला, सॉरी, 9 ऑगस्टला मंडल यात्रेला हिरवी झेंडी दाखवण्यासाठी जो आमचा कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही नागपूरला आयोजित केलेला आहे 12 वाजता, त्या कार्यक्रमाला स्वतः शरद पवार साहेब उपस्थित राहणार आहे, जेणेकरून लोकांमध्ये माहीत, आपल्याला माहीत आहे की VP Singh यांनी जेव्हा निर्णय घेतला पंतप्रधान म्हणून आणि मंडल आयोग जेव्हा लागू केलं VP Singh साहेबांनी आणि त्यांनी आवाहन केलं की सर्व राज्यांनी हे मंडल आयोगाचं अंमलबजावणी आपल्या आपल्या राज्यामध्ये करावी, त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शरद पवार साहेब होते आणि त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला आणि मंडल आयोगाची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये केली. त्याच्यामुळे माध्यमातून OBC समाजाला आरक्षण त्या निमित्तानं मिळालं आणि महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. त्यावेळेस पवार साहेबांनी निर्णय घेतल्यामुळे की महाराष्ट्र हे देशामधलं पहिलं राज्य ठरलं की ज्यांनी या मंडल आयोगाची त्यानिमित्तानं अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस अनेक राजकीय पक्षांनी त्याला कमंडल यात्रा करून वगैरे विरोध केला, तो आपल्या सर्वांना कल्पना असेल. त्याच्यामुळे या मंडल यात्रेसाठी ही यात्रा संपूर्ण राज्यामध्ये फिरणार आहे आणि त्याला हिरवी झेंडी दाखवायला नागपूरला दुपारी 12 वाजता आदरणीय शरद पवार साहेब येणार आहे, हे सुद्धा मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. याच्यानंतर जर काही आपले प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
जनसुरक्षा विधेयक जे विधानसभेमध्ये आता मंजूर झालं, त्या विरोधात काही आंदोलन उभारलं जाणार?
चर्चा चालू आहे त्याच्या बाबतीत, कारण की पाचवी जे त्यांच्याकडे संख्या आहे त्या संख्येवर त्यांनी मंजूर जरूर केलं, पण त्याचा गैरउपयोग किंवा गैरफायदा वेगळ्या पद्धतीनं होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे मी ईडीच्या कायद्याचा उल्लेख त्या निमित्ताने इथे केला की आज उद्देश एक दाखवायचा आणि हा एकदा कायदा मंजूर झाल्यानंतर मग त्या पद्धतीने त्याचा गैरवापर करायचा. हे ईडीच्या कायद्याच्या बाबतीत झालं आहे, त्यामुळे जनसुरक्षाच्या बाबतीत सुद्धा असं काही घडू शकते का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
मराठी भाषेच्या.